अ, मी doctor Subhash Desai, doctor Subhash Desai YouTube channel आपण सबस्क्राईब करा. आज मी आपल्याला अ, जैताळ या कोल्हापूरजवळच्या गावातील दोन प्रगतशील शेतकरी, अ, नमस्कार नंदू पाटील.
नमस्कार.
नमस्कार राम.
नमस्कार.
रामा पाटील. अ, नंदू पाटील, तुम्हाला असं मला विचारायचं आहे की तुम्ही एका वेळेला जैताळ गावचे सरपंच होता, इरिगेशन स्कीम मोठी केली, अनेक तुमचे लहान मोठे उद्योग आहेत, तर त्यातून तुम्ही ऊस आणि भात या परंपरागत शेतीतून बाहेर कसं पडला आणि का पडला त्याच्याबद्दल जरा सविस्तर सांगा, की ज्यातून तरुणांना प्रेरणा मिळेल की परंपरागत शेतीमध्ये जर काय परवडत नसेल तर रेशीम उद्योग हा एक त्यातला चांगला भाग आहे. सांगा तुम्ही.
आम्ही पारंपरिक ऊस आणि भातच करीत होतो, पण त्याचं असं जजमेंट जर काढलं, एकरी उत्पन्न किती व्हायला पाहिजे, हे एकरी उत्पन्न त्या लागवड आणि मजुरांच्या ह्याच्यामुळे ती शेती परवडणार झाल्या, म्हणून आम्ही रेशीम शेतीकडे वळलो. आणि रेशीम शेतीकडे वळण्याचं कारण म्हणजे त्याच्यात चांगलं पीक काढण्यासाठी चांगलं त्याचं बेनिफिट त्याचा मिळतोय. म्हणजे एकरी उत्पन्न खर्च त्याला एकरी सात ते आठ हजार रुपये आहे रेशीम उद्योगाच्या ह्याला, आणि उत्पन्न त्याचं बऱ्यापैकी म्हणजे एकरी उत्पन्न बघा दोनशे अंडी म्हणजे दीडशे अंडी म्हणजे घेतले तर.
मग असं सांगा की तुम्हाला रेशीम उद्योगासाठी आवश्यक असणारं शेड किती मोठं लागतं, शेत किती लागतं तुतूची रोपं लावायला, आणि त्या तुतू रेशमाचे जे किडे आहेत ते कुठून आणता आणि त्याची विक्री कुठं करता ते जरा सांगा.
आम्ही रानामध्ये पहिल्यांदा सांगायचं तुम्हाला, एक एकर क्षेत्र असलं रेशीम करायचं झालं तर त्याला वीस बाय पन्नासचं शेड मारावं लागतं.
बर.
वीस बाय पन्नासच्या शेडमध्ये दीडशे ते दोनशे अंडी म्हणजे आपल्याला घेता येतात.
बर.
याचा माल कमीत कमी दीडशे ते दोनशे किलोच्या आसपास निघतोच.
बर.
तो माल कमीत कमी चारशेच्या खाली नाही, पण आम्ही साडेपाचशे साडेसातशे रुपये किलोने विकतोय ते माल.
बर.
आणि त्याच्यात ते साडेसहाशे रुपये किलो विकलं तर बघा ते किती रुपये झाले ते. आणि ह्या ऊस शेतीत गेला असा तर हे एवढं गणित बसत नाही.
म्हणजे शेतामध्ये उत्पादन होणारं कुठलंही पीक किंवा कुठलंही धान्य पाचशे रुपये किलोने जात नाही, हे तुमचं गणित बरोबर आहे.
धान्य पाचशे रुपये हा जाते. कुठलेही हा कुठलेही तुम्ही
फक्त त्याच्यामध्ये हे सगळं करायला किती लोक लागतात तुम्हाला?
एक एकर शेती रेशीमची करायचं झालं साहेब तर त्याला नवरा बायको दोघ जण झाले तरी सुद्धा ते दोन महिन्याची बॅच असते, ते कव्हर होत्या दोन नवरा बायको.
हां हां बरं. आपला हा पश्चिम भाग जो आहे महाराष्ट्रातला हा डोंगराळ भाग आहे, पावसाचं प्रमाण जास्त आहे, अशामध्ये चालतं का ते?
हा बरोबर, जास्त. आपल्या भोगावतीपासून इकडं कोल्हापूर जिल्ह्याकडे हे बऱ्यापैकी चालतंय.
हां.
राधानगरीपासून मागं चालत नाही, कारण पाऊस ज्यादा पाणी असल्यामुळे ते चालत नाही.
बरं. मग आता हे किडे जे लागतात, अळ्या, त्या कुठून आणता तुम्ही?
हां, ह्या चिकोडीमध्ये आमचे मित्र आहेत, तिथून ते आम्ही घेऊन येतो किडे.
बर. बर. आणि हां.
आणि तो माल तयार झाला की तासगावला त्याची मिल आहे, त्याच्यामध्ये आम्ही नेऊन घालतो किंवा बँगलोरला जाऊन घातलं तरी चालतंय.
बर. बर.
असं त्याला त्याला फॉलोअप भरपूर आहे.
आज अच्छा. मग तुम्ही, मी एक असं ऐकलं होतं की तुम्ही एकटे न करता तुमच्या जैताळमधले पाच सात असे शेतकरी एकत्र येऊन सामुदायिक शेतीसारखं तुम्ही करता, हे याबद्दल तुमचं अभिनंदन.
हो,
तर ते कशी तुम्हाला कल्पना सुचली?
हे आमच्या गावाजवळ एक बेले म्हणून गाव आहे, तिथं आमचे तानाजी पाटील खास रा ग्रामरोजगार सेवकच आहे, त्यांनी आमच्या डोक्यात ही कल्पना घातली.
बर. बर. बर.
त्यामुळे ते आम्ही त्या शेतीकडे वळल्यामुळं चांगला फायदा आहे बघा.
होय ना.
हो हो.
मग आता तुमच्या घरातली जी तुमची मुलं असतील, तुमचे पुतणे असतील, ह्यांना तुम्ही नोकरीला लागा, आरक्षणाच्या मागे लागा, हे काय तुम्ही सांगतच नाही.
हां, आम्ही नोकरीचा प्रयत्नच करीत नाही साहेब. हाय हाय अशी आमची आता चार एकर शेती आहे.
बरोबर.
या चार एकर शेतीत ती चार एकर पूर्ण जर केली केली सा तर आमच्या मुलासनी पन्नास पन्नास हजार रुपये कमीत कमी पेमेंट मिळायला पाहिजे असं महिन्याला महिन्याला.
हां. बरोबर. महिन्याला का वर्षाला? बर. मग असं तुम्ही रेशीम किड्याचं वर्षातून किती वेळा पीक घेता?
रेशीम किड्याची पाच बॅच घेतो बघा वर्षाला.
अरे बापरे. बर. अच्छा.
पाच बॅच घेतली सा तर ठार म्हणला तर ते सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी नव्वद हजारची एक बॅच असते.
हां. म्हणजे किती महिने राबावं लागतं साधारण?
एक त्याच्यासाठी पंधरा ते वीस दिवस, म्हणजे आठच दिवस खरी राबणूक आहे, पण पंधरा वीस दिवस त्याच्यामध्ये जातात.
बरोबर. हां. बर. मला असं म्हणायचं आहे की तुम्हा दोघांचं हे जे आहे ह्याच्याबद्दल आम्हाला कौतुक आहे, अभिमान आहे. पण अशीच जर काही येत असतील तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन करता का?
हो, मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करता. आम्ही गॅरंटी घेतो, तुम्ही करा हा रेशीम उद्योग, आम्ही जबाबदार आहे, तुम्हाला लागेल ती मदत आम्ही करायला तयार आहे, असं आम्ही त्यांना सांगतो.
बरोबर. बरोबर आहे. तर त्याबद्दल तुम्हा दोघांचं अभिनंदन आणि ही माहिती दिल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.